ए आला का घरी?
ग.
हे बघ, काकाने स्वागत केलं बघ परत पहिला पास. हे घे.
अरे बापरे, रिक्षावाल्याला मारायचा बाकी.
गोल मोठं ई.
ई.
अरे चल ये बाहेर तू.
सोनू.
या कोलियात जाऊन अल्ल बापले चोनूला.
सोनू.
ए नवाड कुठे आहे
ये सोनाला.
कसा बघतोय?
तो? हिरवी आहे.
नांगली हा?
हा, जाऊ देत ना, कैरी पण खाईन.
ए,
त्या पाणी मारला.
ही बघ, आल्या आल्या सुरुवात.
ए, ही घरात कधी गेली ती बघ.
मारलं मारलं, सगळं मारलं.
चला इकडे.
या बाजूला ये, पाणी मारू दे. मारलं यांच्या?
होय, सगळं त्याच्यावर पण मार.
माझ्या मारलं. हे का मारलं?
असले आहे.
होय, तो उतरणार नाही असं वाटतं.
नाही नाही.
चलो जरा काय परत गाडीतून जायचं आहे, परत जायचं आहे. हा, ही
ई.
सायकल कुठे आहे?
कोण आहे?
हा सायकल आता काढूया हळूहळू.
पाणी दिलं ते का?
होय, इकडे ये asmi.
दिले दिले.
अशी काय चालली
लगेच
पकड ना बेटा.
आहे?
आंबा काढायला चालली.
हा?
चल
तर मारेल.
लगेच चालली आंबा काढायला.
पाणी मार, पाणी मारलं झाला तुला.
आंबे नंतर काढ.
कुठे चालली आंबा काढायला?
अरे काय
इथे उभी राहा,
ये इकडे ये.
इथे उभी राहा.
टोचतंय मग आता ते सरळ थोडे थांब जरा. आता आज टोचते, उद्या नाही टोचणार.
आवनी अगं त्या का घ्यावा,
ये इकडे ये.
काय गेलो?
सगळ्यांचा लावूया.
झाला
आलो बाबा घरी.
एसी नाही लावली.
कधी एकदा घरी पोचतो ना. एसी नाही लावली ना काकांनी? एसी नाही लावली रिक्षेमध्ये.
झालं माझं, मी जाऊ खेळायला.
झालं. हा.
कुठे? आधी बस जरा.
ए इकडे.
ए नमी ये, चल बस.
जा जा तिथे.
अरे आते आली होती, ती गेली वाटतं. इकडे ये आतमध्ये.
चला चला.
आता नाही काढायचं, नंतर काढायचं. पाय दगड लागतले,
चले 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 चले.
ए एवढ्यात नको,
डीक लागतलो, नंतर काढा.
मोरया. चला सोनू चल.
नंतर नंतर हे दाखवतो इकडे.
अले वा वा. बसला सोनू, बसला फुलं वेचायला. ए, चल हा चल.
ये ये.
चल चल.
चला वरती.
अरे वा वा वा, अरे वा वा, ये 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 आले. चलो पाया पड, पाया पड, पाया पड.
फुलाकडे जाणार.
ती काय फुलं?
या गणपती बाप्पा.
काकाने एसी लावली ना.
राजान जेवल्या ना एसी.
नमो नमो
एसी लावल्या.
नमस्कार कर.
नमो नमो कर. दम मारायचा ना बाबू, इकडे दम नाही मारायचा ना. दम नाही मारला,
आले, उभं राहा, उभं राहा.
हे घे.
आणि अशा प्रकारे आम्ही फायनली पोहोचलो घरी
आले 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 आले.
आणि सुटकेचा निश्वास सोडलाय. हा आता फिर जेवढं फिरायचं तेवढं, आता फिर जेवढं फिरायचं तेवढं. चलो.
हे बघतोय बघ, बघतोय बघ.
ए, केवढी मोठी जागा. विवान.
चली चली करा, उभा राहा उभा राहा उभा राहा. चलो उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा.
ते बघतच राहिलंय पूर्ण, पूर्ण चौकोन बघत राहिलंय. चलो उभं राहा, उभं राहा ना, उभं राहा, उभं. बघ बघ बघ. ते डायपर काढ, डायपर काढ, डायपर काढ.
नाही उभा नाही.
काय करते? ती फुलं वेचायला सुरुवात केली तिने.
दम मारणार ना थोडासा?
आणि ही काय करते?
ए बा, इकडे मारू.
मिळाली?
इकडे ये.
हो हो, आले आले आधी सायकल.
चल ती बॅग आली आहे पा.
ये
थोडा टाकू काय होता, नुसतं पाया बसले.
अरे कोणी टाकली?
हा.
विवान, ताई काय करते?
थांब थांब थांब, नीट जा आधी खाली.
तिकडे जाऊ नका, बाहेर पडायला होईल.
चल
आता आधी जरा हातपाय धू.
चल.
आधी पेन काढून ठेव.
खुश झालो. इलाय बाबा त्या गर्दीतून एकदा घराक.
कुंकू लावले.
कोण आंघोळ करतोय रे?
विवान कोंबडी. तो बघ सोनू, ते बघ कोण, ते बघ, इथे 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 इथे.
विवान.
<laughs> येऊ बरं.
हे नागू.
नागू सध्या बिझी आहे, कशा प्रकारे पाणी उपसू हा विचार करतोय.
चला, आंघोळ झाली की आता जेवायचं.
हो, भूक लागली आहे ना अशी. घरी आलो आम्ही, फ्रेश झालो आणि विवान आणि मी मॅचिंग झालोय है ना, दोघांच्या सेम सेम.
आणि विवानच्या डोळ्यावर अशी झापड येते. जेवला आता विवान. avani asmi जेवल्या आणि avani asmi इथे आता ल्युडो खेळते.
एक इथे ठेव लुडो, नंतर सापशिडी.
काय खेळताय ग बाबू? आणि आता मी जेवते, मला जाम भूक लागली आहे. विवानला त्याचं काम करू देत, आता त्याला फिरायचंच काम आहे. हवं तिथे जा, कुठे फळी नाही टाकणार कोण, काय नाही करणार, है ना? चला आता मी जेवायला बसते.
करवंद आता मी हे धुणार.
बघू,
ही बघा
ह्याच्यासाठी गावच्या आईची वाट बघत असतात.
या.
हा, मस्त द्रोण करून आणली आहे.
चला आता मी धुते.
हो, आणि आंबे पण आणले.
रतांबे,
रतांबे नाही आंबे आहेत ते.
रतांबे नाही आहेत ते आंबे.
अय्यो मोठलो काय उडावलो. सोनू कुठे पर ना तू, कुठे पर असता बाबू नीट धू, त्याचा चीक लागेल हाताला.
खाली झोपायचं.
बस. Good morning friends, welcome to Avani's Gajali. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की छान अशी सकाळ झाली आहे, झोप पण मस्त झाली आहे आणि म्हणून आवाज थोडासा असा जड झाला आहे. अंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली आणि आता बाहेर विवान उठला, माझ्यासोबतच उठला आहे आणि तो त्याचा छोटासा ब्रेकफास्ट करून बाहेर बसला आहे बाबांसोबत खळ्यात. तर मी इथे माझं आवरून खोलीत आहे, ते मी जाते आता बाहेर आणि तुम्हाला सकाळचं छान असं दृश्य दाखवते की विवान काय करतोय. काय करतो ले चकानी चकानी उठून बघू फुल बघू. अय्या फुल लावलं सोनू. कुठे चालला गुरं राखायला काठी घेऊन? विवी
आणि फुलं काढली आहे. अच्छा
तो बघ आला बुबू, तो बघ आला,
तो भुबू आला तो. ये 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 ये.
गेला विवानला घाबरून गेला. सकाळी उठून दीदीला आधी उठवायचं होतं त्याला. आणि हे इथे अगदी अस्मीच्या हाताच्या उंचीला लागतील असे आंबे खाली आहेत. अस्मीचा कधीपासून डोळा आहे त्याच्यावर की आज काढीन उद्या काढीन, पण दोन्ही बाबांनी सांगितलं ते अजून कोवळे आहेत, आम्ही सांगितलं की काढ. आणि ही आजी आजोबांची पुण्या ही छान अशी फळाला आली आहे, किती फळं धरली आहेत.
तर सध्या तात्या खोपेचं रिनोव्हेशन करतायत इथे, म्हणजे व्यवस्थित पुन्हा एकदा छान बांधतायत. हे तुम्हाला जिथे तिथे दिसतील गोळा करून सुकत ठेवलेले. हे बघा. आणि हे आमचं विवेकचं घर. विवेक पण येईल आता avaniच्या पप्पांसोबत. avaniचे पप्पा आम्हाला इथे सोडून पुन्हा ऑफिससाठी गेले 1 वीक आणि आता सगळे एकत्र येतील.
पडायला लागेल, चल.
ए चकूबाई,
शी.
सोनू सोनू. आणि आता avani asmiला उठवूया आपण. बाबू, avani मला उठव. मी अंगण झाडणार आहे, खळा झाडणार आणि पतेरा जाळणार आणि मस्त फील करणार. हे सगळं पप्पांनी दिलेल्या तिला टिप्स आहेत आणि त्याच्यातली ती आजचा दुसरा तिसरा दिवस आहे, पण तिने काय अजून फॉलो केलेली नाही आहे. आणि हिचा तर प्रश्नच येत नाही. मी गावी फक्त मजा करायला आली आहे. नाही सोनू? अचुमो अवनिया, किती वाजता पतेरा जाळणार आहेस? हा ग, हा मग अशी उठवलं आई मला जरा कुशीत घे आणि परत खाली ठेव.
दीदीला उठव.
हा आणि हा एक डब्बाल गोंदा. सोनू,
काठी घेऊन वावरतो.
<laughs> आयाने काठी काढून घेतली. विवान
हे घे.
हे बघ, बाबूला गाई गाई कर, बाबूला गाई गाई कर, गाई आहे, गाई गाई. चल चला आता फ्रेश झालं, आता भूक लागायला सुरुवात झाली आहे, तर नाश्ता बनवायला जाऊया. आज बनवायचे पोहे. अगो बाई, अगो बाई, सोनू कुशीत घे, बाबूला कुशीत घे, कुशीत घे. बाबू गाई ये, गाई ये. आणि मला वाटतं आईने फोडणी दिली आहे. हा, पोह्यांची तयारी झाली आहे.
आणि उद्या आमच्या वाडीत एक लग्न आहे. वाडीत म्हणजे वाडीतल्यांचं नातेवाईकांचं, ते सगळे तिथे लग्नाला जाणार आहेत. तर बघू आम्ही गेलो तर तिकडचा पण शूट करू गावच्या लग्नाचं थोडंफार. आहे ना सोनू, तू येते आहे ना? हां चल उठ. वरती विठू माऊली दिसते माझ्या मागे उभी आहे आणि विठू माऊलीच मागे उभी असते. <laughs> तर आता नाश्ता वगैरे करतो आणि दोघीजणी उठल्यावरती आम्ही तुम्हाला भेटतो. तळीवर नेणार आहे आज दोघींना. जाऊन आल्यात ते एकदा दोनदा, asmi दोनदा जाऊन आली, avani एकदा गेलेली. आता आज पुन्हा जाणार आहे आणि मग आम्ही तुम्हाला भेटतो.